नमस्कार मंडळी, मी विकास गोटणकर Bhatkya khadad या चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. शुभ सकाळ सगळ्यांना. मी आता आलो आहे सासरवाडीला माझ्या, म्हणजेच रुद्रवट या गावात. रुद्रवट हे गाव म्हसळा तालुक्यातील आहे आणि तिथे मी आज आलो आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे इकडे मी काय काय मजा मस्ती करणार आहे. गणपतीच्या निमित्ताने मी इथे आलो, सणानिमित्ताने. तर मी इकडे काय काय मजा मस्ती करणार आहे ते सगळं पुढे नवीन नवीन ब्लॉग येणारच आहे तुमच्यासाठी, ते तुम्ही पहा. तर आता पाहूया इकडे काय आमच्या घरात इकडे नवीन माझी बायको एक aluvadi बनवते, ते कशा प्रकारे बनवते तुम्हाला दाखवते ह्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला पाहायला भेटेल. तसंच मी पुढे इकडे गावातसुद्धा फिरणार आहे, तर तिकडचे सुद्धा तुम्हाला काही चित्रीकरण पाहायला भेटेल. तर चला आपण आतमध्ये घरात जाऊ. इकडे बायको काय बनवते नवीन आयटम नवीन म्हणजे तर aluvadi बनवते. बघूया कशा प्रकारे बनवतात. गावचं अळू आणण्यात आलेलं आहे, रानात जाऊन आईने आणलं आहे तिच्या. तर त्याच्यानंतर आता पुढे आम्ही आता ती aluvadi बनवणार आहोत. तर तुम्हाला ते सगळं पाहता येईल या व्लॉगमध्ये. हे बघा इकडं घर आहे मागे, हे माझ्या सासरवाडीचं घर आहे. आणि याच्या अगोदर मी आलो होतो इथे दत्त जयंतीनिमित्त, त्यावेळेस पण मी व्लॉग बनवला होता. तर तुम्हाला डिटेल व्लॉग, घर कशा प्रकारे आतमध्ये त्याचा व्लॉगसुद्धा माझ्या या चॅनलवरती भेटेल, तोसुद्धा पहा. खूप मस्त व्लॉग झाला होता त्यावेळेस. तर आता मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे अळूवड्या बनवण्यात येत आहेत. चला आतमध्ये जाऊया घरामध्ये. हे बघा, असं पूर्ण लाकडी बांधकाम आहे घराचं, पुन्हा पाहू शकता तुम्ही. आणि इकडे हे अळूवड्या बनवण्याचं काम चालू आहे आणि खूप मेहनतीचं काम आहे. आणि ते अळूवड्या चालू आहेत. ही तिच्या आईने पानं आणली तिकडून जंगलातून, अळूची पानं आहेत. आणि तिचं हे असं हे रान अळू आहे काय, घरचं अळू.
नाही, घरचं आहे.
त्याचं हे असं देठ काढावं लागतात, म्हणजे ते हे त्याला खाज असते, ते नाही काढलं तर मग ते चांगलं बनत नाही अळूवड्या, खाज लागते.
खाली.
हे काढून पण त्याला अळू ह्याच्यात टाकायचं ना, ते कोकमामध्ये ना, कोकमामध्ये टाकायचं, मग चांगलं होतं. हे अशी पानांची ही शिरा काढून घ्यायच्या, नंतर मग त्याला बेसनचं पीठ लावायचं है ना, आम्हाला माहीत आहे. हे बघा पानं, इथे कारागिरी काम चालू आहे. नंतर आम्ही इथे जे बनवणार आहोत अळू वड्या. इकडे chul पण आहे या साईडला. चुलीवर पाहिजे तर चुलीवर पण बनवू शकतो. या साईडला chul आहे. इकडे मागे अंगण आहे. इकडे मागे अंगण आहे. आणि इकडे एकच एक कोंबडी उरलेली आहे, <laughs> कारण बाकी सगळ्या कोंबड्या मेलेल्या आहेत रोगामुळे. इकडे एकच कोंबडी राहिली आहे बिचारी. इथे हे लिंबूचं झाड आहे, लिंबू. इकडे केळी आहेत, केळीचा घड लागलेला आहे. इकडे शेगलाचं झाड आहे, त्याला शेंगा लागतात, मस्तपैकी शेंगाची भाजी होते. इकडे बघूया अजून काय काय आहे राणा जंगलातले. इकडे बागेत हे आहे कढीपत्ता, मस्त कढीपत्ता. एवढा बघा मोठा आहे कढीपत्ता इथे. इकडे लाकडाची खोप आहे. गॅस असले तरी पण लाकडंही भरायला लागतात आम्हाला, कारण जंगलात खूप लाकडं आहेत आपल्याकडे. इकडे मागचं अंगण होतं, दाखवलं तुम्हाला ते मी. आता ही पानांचे हे कापून झालं की पुढची प्रोसेस बघूया थोड्या वेळात. तोपर्यंत मी तिकडून जंगलातून जाऊन येतो, तुम्हाला जंगलात व्ह्यू दाखवतो. इकडे वरती गावात रस्ता गेला त्यांचा, रुद्रवट गाव, छान असं गाव आहे बघा इकडे. हे गाव म्हसळा तालुक्यातलं आहे, जिल्हा रायगड. या साईडला इकडे त्यांचं रान आहे, रान म्हणजे शेती आहे इकडे. आणि दर्शनांची बाग पण आहे तिकडे पुढे, त्या साईडला पुढे गेलं की इकडे प्राजक्ताची फुले, जिकडे तिकडे चोहीकडे प्राजक्ताची फुले. आम्हाला कविता होती शाळेत असताना, हे त्याचं झाड आहे, छान अशी फुले असतात ती बघा, प्राजक्ताची फुले.
इकडे शेती आहे, हे बघा पूर्ण खाली इकडे शेती आहे. आम्ही कामानिमित्त कितीही मुंबईला असलो तरी आम्हाला गणपतीला कोकणात हे यावंच लागतं आणि कोकणात गणपतीला आल्याशिवाय मजाही नक्कीच नसते. मुंबईला काहीच मजा नसते, कोकणात आले तरच खरी मजा असते. गणपतीला या सगळ्यांनी, कोकणात या, कोकणातला निसर्गाचा आनंद घ्या. हप्ताभर काय होईना पण कामातून सुट्टी काढा आणि कोकणात या, मजा करा इकडे. गेल्या वर्षी मी माझ्या गावी गेलो होतो गोवळात, पण यावर्षी इकडे आलो आहे रुद्रवटला. तर यावर्षी इकडचे तुम्हाला व्लॉग पाहायला भेटतील. गेल्या वर्षीचे पण व्लॉग तुम्ही पाहू शकता. गणपतीचे खूप सारे व्लॉग मी बनवलेत, माझ्या यूट्यूब चॅनलला बघा, खूप मस्त व्लॉग झाले होते. यावर्षी मी तुम्हाला इकडचे व्लॉग दाखवतो, इकडचे गणपतीचा सण दाखवतो. तर तुम्ही व्लॉगमध्ये पुढे पाहत राहा. आता आम्ही आळूवड्या बांधतात त्या पुन्हा एकदा पाहायला जाऊया, कुठपर्यंत झाले प्रोसेस. मला वाटतं आता ते शिरा असतात त्या आळूच्या त्या काढून झाल्या असतील, त्याला पीठ लावायचं काम असेल पुढे चालू, ते पाहूया पुढे व्लॉगमध्ये. चालू झालेलं आहे. आता इथे काम पाहू शकता. आता इथे आम्ही बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये काय टाकलं ते?
तांदळाचा पीठ थोडा,
तांदळाचं पीठ थोडं, त्याच्यानंतर मीठ आरामात टाक, हां, तर पुरं चवीचं वांदे होऊन जायचे.
मीठ, चवीपुरतं,
त्याच्यानंतर
मिरची पावडर,
मिरची पावडर आणि हळद पावडर. आणि
गरम मसाला, गरम मसाला,
नेट नाही चालत, आम्ही हे बनवतो आहे aluvadi गरम मसाला.
गरम मसाला,
इकडे थोडं इंटरनेट कमी चालतं, तरी पण जिओचं नेटवर्क आहे म्हणून एका दुसरा शॉर्ट्स अपलोड करतो. हे काय टाकते?
वेगळा मसाला आहे, रेड चिली पावडर,
हे यांचा घरगुती मसाला आहे आणि सिक्रेट मसाला आहे आणि हा पण सिक्रेट मसाला आहे काय?
धना पावडर, धना पावडर.
धना पावडर, ओके, वाटला सिक्रेट मसाला आहे. बस
आलाय बाहेर साप.
मिक्स कर दिया. पाणी टाकायचं आहे ना, आता हे पान आहे घेतलेलं आहे इथे, त्याला याचं कोकम लावायचं, म्हणजे जे हे असतं काय खाज असते, अळूला खाज असते, ती निघून जाते.
खाज.
इथे अळूचं हे घेतलं आहे आपलं कोकमचं आगळ, आगळ बोलतात ना आमच्याकडे, काय म्हणतात कोकमाचा, कोकमाचा काय
कोकमचा आगळ. मला काय माहिती तुमच्याकडचं.
आंबाट म्हणतात, आंबाट, आंबाट लावतात, आंबाट समजलं, आगळ नाही आंबाट बोलतात कोकणात. ते सगळं असं पानाला लावून घ्यावं व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर त्याला हे पीठ आपलं मग हे करायला लागेल, कालवावं लागेल पाणी टाकून. हे आगळ काय असतं ते लावून झाल्यावरती तो पीठ लावू. हे पानांना इथे कोकम लावून झालेलं आहे. तिकडे आता हे पीठ हे करून आपल्याला हे करणार, या पानांना लावणार पुढे. आता याला बेसनचं पीठ लावतोय, पूर्ण हे पानांना असं लावून घेणार. मग गोळ ह्याच्यावरती ठेवून मग असं लावणार. हे दोन पानं एकत्र लावणार, दोन पानं एकत्र लावणार. आणि गोळे कसे करणार,
करणार नंतर.
कधी
पानं छोटे आहेत ना, मग जास्त घ्यायचे.
किती पानं लावणार एकदम?
2-4 लावते.
एकदम
एक तसा ठेवला ना पान की एक असा ठेवायचा.
असे चार पाने एकत्र लावणार आहे आणि मग स्टीम करणार आहे ना. ही बस आता चार झाली बघ, घे अजून लावणार आहे, अजून किती लावणार आहे,
हा चौथा आहे. नाही, नंतर दुसरा रोल करू.
किती रोल होतील याचे? त्या दोन तीन रोल होतील ना.
छोटे छोटे आहेत ना पानं. थोडं थोडं चिपकवणार.
परत पीठ लावणार, मग रोल होईल ना. बस झाला, भरपूर पीठ झाला तसं नाही.
झाला रोल.
तर ह्याला स्टीम करायची, वाफवून घ्यायची.
कुठं ठेवायचा रोल?
तर रोल ठेवते.
हय ठेव, हय ठेव, हय ठेव, ह्याच्यात ठेवून दे, हय बाजूका. एक रोल झाला. आता आम्ही असे 2-4 रोल अजून करून घेतो, नंतर मग तुम्हाला दाखवतो चुलीवरती कशा आळूवड्या बनतात. तर आता चुलीवरती आळूवड्या बनवायचं तर chul आम्हाला पेटवायला लागणार आहे. तर चुली पेटवायची जबाबदारी मला देण्यात आलेली आहे. तर मी आता इथे chul पेटवतो. नशीब याच्यात निकारे आहेत, निकारे आहेत ते निकारे असे काढून लाकडं लावून ह्या फुकणीने फुंकर मारून आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचं आहे. तर ते पटापट करूया. अशा पद्धतीने आम्ही इथे लाकडं लावलेली आहे. त्याला फुंकर मारून आग लावावी लागेल. फुकणा कुठे गेला? हां, हे बघ, ते फुकणं आहे. यांना असं फुंकून आग लावावी लागेल. इथे मी पेटून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. फायनली आग लावून झालेली आहे प्रज्वलित करून. ते तिकडे लाकडं आहेत. आता याच्यावरती आपण बनवणार आहोत अळूवड्या. इथे फायनली ते बनवून झालेलं आहे ते अळूवड्याचे ते रोल. आणि ते रोल आम्ही इकडे चुलीवरती इथे स्टीम करणार आहोत. ते स्टीम करायसाठी इथे लाकडं लावून चुलीत आम्ही आग पेटवलं आहे. आणि ते बघा पाणी ठेवलं आहे, ते गरम होणार आणि याच्यावरती आम्ही हे स्टीम करणार आहोत. मग मस्तपैकी अळूवड्या बनून जाते स्टीमवाल्या. त्याच्यानंतर ते स्टीम केलेल्या अळूवड्या आम्ही तव्यावरती फ्राय करणार आहोत ऑइल टाकून. तर व्लॉगमध्ये लास्टपर्यंत बघा कसं बनतात मस्तपैकी अळूवड्या. धन्यवाद. ते अळूवड्या ठेवलेल्या आहेत स्टीम व्हायला. मस्तपैकी आता स्टीम झाल्यावरती फ्राय करू याच्यामध्ये. आता स्टीम करून झाले आहेत. स्टीम करून त्याच्यानंतर आम्ही आता त्याला त्याच्यामध्ये तव्यावरती आम्ही फ्राय करू. स्टीम झालेलं आहे, ते घरात नेऊन ठेवतो. स्टीम करू नंतर स्टीम करून झालं फ्राय करू. थंड करायसाठी ठेवूया इकडे बाहेर.
थंड होऊन दे थोडे, मग आपण लगेच फ्राय करूया. आणि सुरीने आता कापून घेऊया आणि मग फ्राय करूया.
असा काढ.
गॅसवरती पुढची रेसिपी बनवण्यात येत आहे.
मागे वळ.
लाडकी बहीण.
आणि ते आता तळतायत अळूवड्या.
तुमच्या मोबाईलला पैसा आला?
माहीत नाही.
अळूवड्या ठेवून घेऊया सगळ्याला.
काय करू द्या.
तुम्ही अजून फराय करता?
आता या येऊ दुसऱ्या राऊंडमध्ये होतील. पहिला राऊंड झालेला आहे, झाकून ठेवूया. घेऊया, आता पलटून घेऊया. आणि ते पलटून घेत आहेत. aluvadi वाव, 150 रुपया गट ओव्हर ॲक्टिंग काय. बघूया आपण आता कसे झाले aluvadi. फायनली aluvadi बनलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त असं गॅसवरती बनल्या फायनली, तळलेल्या. आम्ही स्टीम चुलीवरती केल्या होत्या. आणि आता खाऊन बघूया. हां, मस्त आले, कुरकुरीत. तू बघ खाऊन, मस्त आहेत ना? तर हा आळू बघ. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. माझा नवीन ब्लॉग तुम्हाला भेटेलच, बघायला भेटतील नवीन नवीन ब्लॉग. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, Bhatkya khadad चॅनलला, आणि जास्तीत जास्त हा ब्लॉग शेअर करा आणि लाईक करा या ब्लॉगला. धन्यवाद, बाय.